राम जी राम राम.
आपका नाम क्या है सर? वैष्णो देवीला जाण्यासाठी जो नवीन रस्ता बनलाय त्या नवीन रस्त्याने आम्ही निघालोय. मजा येणार आहे, ट्रेकिंग आहे, थोडंसं धाडसाच होणार आहे, पण देवीचं. छत्रपती शिवाजी महाराज की जय श्रीराम.
जय.
सारे बोलो जय माता दी, प्यार से बोलो जय माता दी. नमस्कार, गुड मॉर्निंग.
नमस्कार.
जय माता दी.
जय माता दी.
वैष्णोदेवीच्या दर्शनाला निघालोय. खरं तर सकाळी लवकर जायचं प्लॅन होतं, पण रात्री उशिरा पोहोचल्यामुळं आता उशिरा निघतोय. थोडासा नाश्ता करून पुढे जावं लागेल. जय माता दी.
जय माता.
या नाश्त्याला गरमागरम पोहे, पराठे, दही, ब्रेड, अजून बरंच काय काय आहे. जय माता दी. आता सोहन सिंग यांच्या रिक्षामध्ये आम्ही बसलोय आणि थोडस आम्हाला वेळ कव्हर करण्यासाठी पायथ्यापर्यंत, जिथं RFID पर्ची बनते तिथपर्यंत आम्ही रिक्षा जाणार आहोत. 150 रुपये त्यांनी सांगितलेलं आहे. 150 रुपयामध्ये आम्हाला ते तिथं पायथ्यापर्यंत सोडणार आणि RFIDचं जे केंद्र आहे तिथपर्यंत आम्हाला सोडतील आणि त्याच्यानंतर आम्हाला पुढं मग ते RFIDचं जे कार्ड आहे ते काढून पुढं ट्रेकिंग वॉकिंग करत जायचंय. हे कटरा शहर आहे, आम्हाला इथं आता आणून सोडलेलं आहे बघा. वैष्णोदेवीच्या दर्शनासाठी या ठिकाणी RFID पर्ची काढावी लागते. मला वाटतं एक तिकीट किंवा नोंदणी कार्ड म्हणून ते असेल. ऑनलाईन आम्ही बुक केलेलं आहे, पण आता तिथं दाखवून आम्हाला पुढे जायचं आहे. आणि या ठिकाणी अशी व्यवस्था आहे कार्ड काढण्यासाठी. इथं लोक थांबलेले आहेत, त्यांना दर्शनासाठी जायचं आहे. या ठिकाणी आतमधून ऑनलाईन काम सुरू आहे.
एक ही चौक के दर्शन है, एक ही परिवार के,
सभी एक ही मंदिर में,
एक ही मंदिर, वो भी नेचुरली जैसे इनके बनाए हुए नहीं,
हाँ हाँ.
ऑटो रिक्षातून आता खाली उतरलोय आणि या ठिकाणी ही लाईन आहे. ही लाईन पुढे आम्हाला एंट्री पॉईंटवर घेऊन जाईल. आता या लाईनमध्ये थांबलोय आणि आर्यन भेटलाय. हा आर्यन आहे लुधियानाचा, अतिशय उत्साही आहे, स्वतःहून बोलला आम्हाला. आणि तो गेल्या 1.5 वर्षापासून इथं दर महिन्याला येतोय आणि काय मागत नाही देवीकडे, कारण तो म्हणतो की देवी मला बोलवून घेते. आणि हिंदी तो हमारी को उतनी अच्छी नहीं आती, लेकिन क्या बोलना चाहेगा जो यहाँ पर नहीं आते?
तो ये बोलना चाहेंगे, एक बार माता के दर्शन करने जरूर आओ. जय माता दी.
जय माता दी. हे दिसते ते समोर वैष्णोदेवीचं जे डोंगरातलं स्थान आहे ते आहे. समोर दिसते ते अर्धकुवारी आहे असं सांगतात या ठिकाणी आणि तिथून पण पुन्हा निम्मा अंतर चालत जायचंय. अतिशय उत्साही वातावरण आहे. राम राम.
राम राम जी राम राम.
आपका नाम क्या है सर?
राम राम, प्रकाश अन्वेकर. राम राम बोलो, राम राम.
कहाँ से, कहाँ से?
महाराष्ट्र.
कुठून आलात?
छत्रपती संभाजीनगर.
वा वा, सोलापूरहून आलोय. काय म्हणजे दरवर्षी येता का कसं काय?
हो, जय महाराष्ट्र. हो, दरवर्षी येतो.
मग हे कशासाठी सेवा का आलो?
हो, सेवा सेवा कर बर.
बर बर. किती लोक आलात?
हा.
हा, किती लोक आलात?
10 लोक.
ही किती वेळ आहे तुमची यायची?
हिची दुसरी वेळ आहे.
बर बर, राम राम.
राम राम बोलता, राम राम.
जय माता दी.
जय माता दी.
ही देवीची पट्टी घेतलेली आहे, देवीच्या नावाची लाल पट्टी. 10 रुपयाला 2 दिले त्यांनी. मी पण बांधलेलं आहे, दाखवतो तुम्हाला. जय माता दी.
इथं आतमध्ये आता आम्ही एंट्री केलेली आहे. एक्सरे आहे या ठिकाणी, बॅगा चेक केले जातात, लोकांचे खिसे चेक केले जातात, नेमकं काय सोबत आणलेलं आहे, सिक्युरिटी पर्पज या ठिकाणी चेकिंग केली जाते आणि मग पुढे सोडले जाते. जय माता दी. आता आम्ही या बाणगंगा ठिकाणी आलोय. या ठिकाणी नदीचा प्रवाह आहे. आम्ही पण जाणार आहोत. इकडं टॉयलेट बाथरूमची व्यवस्था आहे. घोडे येत आहेत. वरून जाण्यासाठी पण ऑप्शन आहे. वरून जरा गर्दी जास्त आहे. एक दोन व्हिडिओमध्ये मी बघितलं होतं ट्रेकिंग करायला आणि कमी गर्दीचं ठिकाण म्हणून हा एक रस्ता तुम्ही निवडू शकता. जय माता दी. वैष्णोदेवीला जाण्यासाठी जो नवीन रस्ता बनलाय त्या नवीन रस्त्याने आम्ही निघालोय. मजा येणार आहे. ट्रेकिंग आहे, थोडंसं धाडसाच होणार आहे, पण देवीचं दर्शन भवनपर्यंत जाऊन करायचं आपल्याला. एकदम मस्त रस्ता आहे, गर्दी काहीच नाही. दुसरा जो जुना रस्ता आहे त्या रस्त्याला मात्र लय गर्दी, घोडा गाडी जे म्हणाल ते सगळंच आहे. इथं मात्र सिर्फ कम लोग आहे, हम लोग आहे.
जय माता दी.
जय माता दी सर.
जय माता दी.
हे विकास सर आहेत, दिल्लीतून आले त्यांच्या फॅमिली सोबत. याच्यापूर्वी बऱ्याचदा येऊन गेलेत, पण आता ते दोघं आलेले आहेत. सहज गप्पा मारत मारत निघालो आम्ही. तर त्यांचं असं म्हणणं आहे की समजा वर पाऊस पण होऊ शकतं, बारिश आएगी तो क्या कहना है.
बारिश आएगी तो बस कुछ नहीं करना, जय माता दी करना है।
हा, आणि त्यांचं असं म्हणणं आहे की समजा पाऊस आलं तर असं समजा की तुमचे पाप धुवून गेले, पाप धो गए. कैसे लगता है यहाँ आके?
यहाँ एकदम आत्मा तृप्त हो जाती है।
हाँ.
शरीर भी क्या कहते हैं, जैसे शहरों में जलवायु भी आजकल देख रहे हो कि दिल्ली जैसे शहर में, मुंबई जैसे शहर में वायु प्रदूषण भी बहुत है, तो यहाँ ताजी हवा लो, माता का नाम चलते चलते अपना धार्मिक दर्शन भी हो जाता है और शरीर को भी एक नई एनर्जी मिलती है, पॉजिटिव एनर्जी.
हाँ हाँ, सही है, यस, सही है, सही है. जय माता दी.
जय माता दी.
मैडम से भी बात करेंगे. मैडम कैसा लग रहा है?
बहुत अच्छा लग रहा है। जय माता की।
हाँ, जय माता दी. कहाँ से आए?
ये दिल्ली से ये भाई मिले हैं, बहुत अच्छा लगा इनके साथ भी।
हाँ, हमारे जो घर वाले जो नहीं आ सके उनको क्या कहना है?
उनको कहना है जय माता की, अगली बार जरूर माता उन्हें भी बुलाएगी सबके साथ।
यस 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 yes.
सबके साथ आना।
ताईंचं असं म्हणणं आहे की पुढच्या वेळेला देवी तुम्हाला नक्की बोलून घेईल. जय माता दी. समोर जे दिसते ते आहे कटरा शहर आणि या कटरा शहराच्या वाटेने आम्ही आता पुढे निघालोय. काही गाड्या पण येतात, बघूया कसली गाडी येते. ही भाविकांची आहे का लोकल कामवाले माहित नाही, पण या रोडला गर्दी काहीच नाही आहे, फक्त आम्हीच आहोत आणि भजन वगैरे लागलेले आहेत. स्वच्छ आहे रस्ता एकदम जबरदस्त. जय माता दी. आम्ही ज्या रस्त्याने चाललोय त्या रस्त्याला इतकं मोकळं मोकळं आहे, अगदी सह्याद्रीत फिरतोय असं वाटू लागलंय. जागोजागी भजन लागलेले आहेत, वॉशरूमची पाण्याची व्यवस्था आहे, स्वच्छ, कुठेही कचरा नाही आहे. मोजकीच दाखवतो तुम्हाला, एकदम क्लीन चकाचक. काय म्हणता?
मस्त, एकदम छान, स्वच्छ वातावरण.
थोडस सुरुवातीला असं वाटत होतंय. जय माता दी. लोक अतिशय उत्साहाने निघालेले आहेत भेटणाऱ्याला सगळ्यांना जय माता दी बोलत बोलत आम्ही निघालोय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. वैष्णोदेवीच्या वाटेवर जागोजागी अशा पद्धतीनं टॉयलेटची व्यवस्था आहे, म्हणजे आपल्याला एकतर स्वच्छ पण मिळेल आणि जागोजागी तुम्हाला जर टॉयलेटला जायचं त्याची व्यवस्था आहे. वर लेडीज आणि खाली जेंट्स.
जय माता दी सारे, जय माता दी,
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय श्रीराम, भारत माता की
जय जय.
वैष्णोदेवीला जाण्यासाठी अशा पद्धतीने हेलिकॉप्टरची पण व्यवस्था आहे. खूप सारे हेलिकॉप्टर मला दिसत आहेत जाताना. अशा पद्धतीनं मस्त मस्त हे बघा फुलं कसली भारी आहेत, डोंगर आणि हा रस्ता जाण्यासाठी आपल्या फुलं बघा कसली मस्त आहेत, कलरफुल. जय माता दी. हेलिकॉप्टर, डोंगर, रस्ता, हे गार्डन आहे, मस्त आहे. थोडस चढाईचा मार्ग आहे पण छान आहे, स्वच्छ आहे. आणि एकदा तरी तुम्ही या वैष्णोदेवीच्या दर्शनाला आलंच पाहिजे. महाराष्ट्रापासून सोलापूरपासून खूप लांब आहे, पण थोडासा वेळ काढून आलं पाहिजे. एक वेगळी फिलिंग आहे, कारण आपण राहतो, आपण जवळपासच्या देवदर्शनाला जातो, पण भारतातच काय अशी काही ठिकाणं जिथं आपण नुसतं ऐकतो पण जात नाही, गेलं पाहिजे. मस्त वाटतंय. या ठिकाणी लंगर आहे, लंगर म्हणजे अन्नछत्रप्रमाणे तिथे जेवणाची व्यवस्था असेल. आमचं तर भरपेट नाश्ता झालेला आहे, त्यामुळे काही खायची इच्छा नाही आहे.
आपण जो रस्ता निवडलाय तो मस्त आहे, स्वच्छ आहे, खूप जास्त वाटतं ट्रेकिंगचं अंतर, पण छान वाटतंय, मस्त.
ताराकोट परिसरामध्ये आलोय आम्ही आता आणि इथं हे समोर दवाखाना दिसतोय, म्हणजे कोणाला काही मेडिकल इमर्जन्सी असेल तर आपण इथं मदत घेऊ शकतो. दुपारचे 12:30 होत आलेत. आमचं ट्रेकिंग वॉकिंग सुरू आहे, वैष्णोदेवीची यात्रा सुरू आहे. या ठिकाणी थोडंसं वर येऊन हे निसर्ग सौंदर्य तुम्हाला दाखवतोय. कटरा जे शहर आहे त्या वैष्णोदेवीच्या पायथ्याचे शहर आहे, त्याचं दृश्य आता तुम्हाला दिसतंय. थोडंसं झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. दृश्यमानता कमी आहे या ठिकाणी हवे थंडीमुळं.
दुपारचे 12-1 वाजले असतील तरी पण अशी थंडी आहे. आपल्याला पहाटे 6ला पण थंडी नसेल, उन्हात उभारले तरी पण थंडी वाजते.
योग असावा लागतो इथं येण्याचा, नुसतं ठरवून काही होत नाही. वरपासून म्हणजे खालपासून वर जाताना लोक म्हणतात की माताने बुलाया आहे. खरंच आहे, देवीची इच्छा आहे आम्ही यावं इथं, हे सगळं पाहावं, दर्शन करावं आणि अगदी मन तृप्त झालेलं आहे. अजून बरंच गाठायचं आहे आणि बरंच काही तुम्हाला दाखवायचं आहे.
Hot chocolate coffee.
बोल दिया.
बोल दिया.
जय माता दी.
जय माता दी.
बराच वेळ चालतोय, थोडंसं टाइमपास म्हणून कॉफी घ्यायची इच्छा आमची झाली. इथं आता मस्त बसून कॉफी घेणार आहोत. जय माता दी. आता अर्धकुवारी या पॉइंटला पोहोचलोय. बराच वेळ झाला चालतोय आम्ही. तिकडनं जो रस्ता आलाय तो रेग्युलर ज्या वाटेने लोक येतात ती वाट आहे आणि आम्ही जे आलोय ते तिकडनं आलोय, मस्त ऍडव्हेंचर करत आलेला आहे. जय माता दी.
जय माता दी.
मस्त एन्जॉय करत ट्रेक झालेला आहे आणि काही ओळखीचे आपल्या ग्रुपमधले लोक पण भेटले, त्यामुळे मजा आहे.
जय माता.
आता चला एकत्र जाऊया. इकडे बघा, तुम्हाला हे सगळे डोली वगैरे लोक घेऊन येतात पण दिसतात. जय माता दी, जय माता दी. अर्धकुवारीच्या पॉइंटला पोहोचलोय. या ठिकाणी मला वाटतं लंगर पण असेल. आणि हे बघा पहाड, लोकांनी या ठिकाणी ठिय्या मांडलेला आहे, ब्रेक घेतलेला आहे. इथं जेवणाची आणि राहण्याची पण व्यवस्था असणार आहे. इथं हे बघा डोंगराचं चित्र केलं, दिसायला लागलं, कळायला लागलं का तुम्हाला? हे सगळं हे डोंगर वैष्णोदेवीचं टप्पे टप्पे दाखवलेत, मस्त केलं की. अर्धकुवारीचं दर्शन झालंय. दर्शन म्हणण्यापेक्षा आम्ही काय गुफेत गेलो नाही, कारण त्याला बरीच मोठी लाईन आहे. बाहेरून दर्शन घेतले आत नाही. आता पुढे वैष्णोदेवीकडे 5 किलोमीटर राहिलं असं सांगतात लोक. बघूया किती वेळ लागतंय. कसं झाला प्रवास आतापर्यंत?
आतापर्यंतचा तर खूप मस्त झालाय प्रवास. ट्रेकिंगचा अनुभव जबरदस्त आहे. छान, आपण लांबचा रस्ता निवडल्यामुळं छानच वाटलं जरा.
आणि आजवरच्या ट्रेकिंगचा उपयोग पण झाला.
फायदा झाला.
नवीन लोकांना थोडंसं अवघड ठरेल, पण वॉकिंग ट्रेकिंग ह्याची सवय असेल तर अडचण नाही, पण आलं पाहिजे, एन्जॉय केलं पाहिजे.
नवीन लोकांना जो त्रास होऊ शकतो.
जय माता दी.
जय माता दी.
अर्धकुवारीपासून दोन्ही रस्ते एक झालेले आहेत, त्यामुळे गर्दी जाणवते रस्त्यावर. आम्ही ज्या रस्त्याने आलो ट्रेकिंग करत तिथं भाविकांची गर्दी आहे, ट्रेकरची संख्या कमी होती आणि दोन्ही रस्ते पुढे येऊन एकत्र झाले, त्यामुळे आता लोकांची संख्या जाणवते. येणारे जाणारे दिसत आहेत. बरंच वर आलोय, अजून बरंच अंतर आहे. दमलोय थोडंसं, पण वैष्णोदेवीला दर्शनाला येणं खरंच जोक नाही आहे. शारीरिक क्षमता लागते आणि आत्ता या हिवाळ्याच्या काळात तर येणं म्हणजे तुम्ही थंडीला सुद्धा चॅलेंज करत आलं पाहिजे. थकायला होतंय, पण आपल्याला देवीचं दर्शन करायचं आहे, करूया आपण. जय माता दी. प्रचंड थंडी आहे या ठिकाणी आणि देवीचा जयघोष करत आम्ही निघालोय. जोर से बोलो जय माता दी. यांचं काहीतरी नवस असेल, त्यासाठी अशा पद्धतीनं दंडवत घालत निघाले. खेर डोळ्यासमोर वैष्णोदेवीचा हा सगळा परिसर दिसतोय. प्रचंड थंडी असल्यामुळं थोडंसं अवघड वाटत होतं, पण पोचलोय आम्ही.
या ठिकाणी येण्यासाठी एकतर मनाची तयारी पाहिजे आणि शरीराची पण तयारी पाहिजे. उगीच घरातून उठला आणि निघालो असं नाही चालणार. मनाची तयारी पाहिजे, सोबत त्याला शरीराची जोड पाहिजे. त्याशिवाय आपण इथं या दर्शनाचा, या निसर्गाचा आनंद घेऊ शकत नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून वैष्णोदेवीचा हा सगळा परिसर मी तुम्हाला दाखवतोय. आहे भैरव देवाला जाण्यासाठी.
वैष्णोदेवीचे मुख्य स्थान गुहेमध्ये आहे. या ठिकाणी माता सरस्वती, माता काली आणि लक्ष्मी माता पिंड स्वरूपात आहेत. या ठिकाणी जाण्यापूर्वी आपल्याकडील मोबाईल आणि इतर सर्व साहित्य लॉकरमध्ये काढून ठेवावे लागते. गुहेमध्ये कोणत्याही प्रकारची वस्तू घेऊन जाण्यास परवानगी नाही. अर्धा ते पाऊण तासामध्ये आमचे छान दर्शन झाले.
जय माता दी. छत्रपती शिवाजी महाराज की श्री स्वामी समर्थ महाराज की गणपती बाप्पा.
जय, जय, मोरया.
सकाळी 10ला निघालो होतो आणि इथं 4 वाजता पोहोचलो वैष्णोदेवीला आणि अर्धा पाऊण तासात दर्शन झालं. दर्शनाला जाताना या ठिकाणी जे मागं लॉकर दिसतं त्या ठिकाणी आमचे बॅग, मोबाईल आणि बाकी इतर साहित्य ठेवलं. बूट पण ठेवावं लागलं. बिगर बुटाचं सॉक्स घालून आम्ही गेलो. थोडीशी काळजी घेत गेलो आणि काठी पण एका ठिकाणी ठेवावं लागते. लकीली ती परत मिळाली आम्हाला. मस्त वातावरण आहे. देवीचं मनासारखं दर्शन झालेलं आहे आणि खूप साऱ्या इच्छा बऱ्याच जणांनी इथं आणायचं आहे.
दर्शन एकदम मनासारखे तर मिळाले.
देवी बोलून घेईलच आपल्या सगळ्यांना. आणि बाकी सविस्तर जे आहे ते मी खाली जाऊन बोलतो. आता थंडी पण प्रचंड आहे, कारण हे वैष्णोदेवी बोलण्या इतकं सोपं नाही आहे. प्रचंड मोठा टास्क आहे. सोपा असेल पण या काळात नाही, कारण आता प्रचंड थंडी आहे आणि आम्ही बॅटरी कार बुक केलेलं नाही आणि ते बाकी घोडा पण नाही. आम्ही येताना पूर्ण चालत आलोय, ट्रेकिंग करत आलोय. आता जाताना देवी कसं घेऊन जाते देवीला माहिती.
चालतच चालू.
बघूया कसं होतंय, कारण आता 6 वाजत आले जवळपास. जय माता दी.
जय माता दी.
हा सगळा वैष्णोदेवी मंदिर परिसर आहे. या ठिकाणी वेगवेगळे स्टॉल आहेत. बरंच काही खरेदी करण्यासारखं आहे. खाण्यापिण्याचे बरेच स्टॉल आहेत. सायंकाळचं वैष्णोदेवी मंदिर परिसरातलं हे सुंदर दृश्य खालून इतकं स्पष्ट दिसत नाही, पण आता एकदम जवळून मी तुम्हाला दाखवतोय. छान सुंदर डोंगराच्या कुशीमध्ये हे बघा, हे डोंगर आणि हे वैष्णोदेवी मातेचं मंदिर परिसर. इथे पुढे गेल्यानंतर गुफा आहे आणि त्या गुफेमधून आपल्याला दर्शन होतं. आता सायंकाळी 9, 9:15 झालेत. आम्ही आता हळूहळू उतरतोय. अशा प्रकारचे स्टॉल आहेत. सकाळी जाताना मात्र आम्ही इकडून गेलो नव्हतो, तुम्हाला माहिती आहे. आम्ही ट्रेकिंगवाल्या मार्गाने गेलो होतो. अंतर थोडंसं जास्त होतं, पण अशा प्रकारचे स्टॉल किंवा गर्दी, कचरा, घाण, घोड्यांचे घाण काहीच नव्हतं. मस्त एन्जॉय करत करत गेलो. आणि उतरताना मात्र आम्ही या रेग्युलर वाटेने, म्हणजे ज्या वाटेने लोक जातात त्या वाटेने उतरतो.
इथं घोड्याचे पण बरेच ऑप्शन आहेत तुम्हाला. घोडा किंवा अशा गाड्या छोट्यांना पण नेतात, मोठ्यांना पण नेतात. आणि हे पण म्हणजे मसाज करून घेण्यासाठी उतरताना हे ऑप्शन आहेत. आम्ही आता याचा थोडासा आनंद घेतला. आता राहिलं आमचं एक 10-15 मिनिटात खाली जाऊ असं वाटतंय. जय माता दी. वर जाण्याच्या आणि खाली येण्याच्या वाटेवर अशा प्रकारे मस्त मस्त स्टुडिओ आहेत, जिथं आपण फॅमिलीसोबत, मित्रांसोबत फोटो काढू शकतो.
वैष्णवदेवीला वर्षभरात लाखो भाविक भेट देतात. हे ठिकाण 5200 फूट उंचावर आहे. मंदिराजवळ पोहोचण्यासाठी आपल्याला वेगवेगळे पर्याय उपलब्ध आहेत. एकतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 14 किलोमीटरचा ट्रेकिंग करता आपण त्या ठिकाणी पोहोचू शकतो. त्यानंतर आपल्याला घोडा, खच्चर, पालखीमधून सुद्धा मंदिराजवळ पोहोचता येतं. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कटरा गावापासून आपल्याला वैष्णोदेवीपर्यंत जाण्यासाठी हेलिकॉप्टरची सुविधा उपलब्ध आहे. पायथ्यापासून मंदिराकडे जाण्यापूर्वी आपल्याला ऑनलाईन बुकिंग करावी लागते. पावसाळा वगळता वर्षभरामध्ये आपण या ठिकाणी जाऊ शकतो. वैष्णवदेवीला जाण्यासाठी आपल्याला जम्मू काश्मीरमधील कटरा शहरात पोहोचावे लागते. या ठिकाणी जाण्याकरिता आपल्याला दिल्लीमधून बस, विमान, रेल्वे याची सुविधा उपलब्ध आहे.